महान्यूज, तुमचा विश्वास हेच आमचं ध्येय.
पाथर्डी पालिकेच्या विकास कामांतर्गत कोरडगाव रोडवरील अमरधाम स्मशानभूमीचं काम मागील दीड ते दोन वर्षांपासून धीम्या गतीनं सुरू असून ठेकेदाराची मुदत संपूनही केवळ पालिकेच्या दुर्लक्षामुळे पाथर्डीकरांवर मृत्यूनंतरही त्रास सहन करण्याची वेळ आली आहे. या दुःखाच्या प्रसंगी मात्र शहरातील अभय आव्हाड सामाजिक प्रतिष्ठानचा स्वर्गरथ पाथर्डीकरांच्या मदतीचा हात ठरत आहे. याबाबत पाथर्डीकरांच्या तीव्र प्रतिक्रिया असून पाथर्डीकरांच्या वतीनं माजी नगरसेवक रामनाथ बंग यांनी प्रतिक्रिया दिली आहे. कोरडगाव रोडवरील अमरधाम स्मशानभूमीचे सुरू असलेले काम दीड ते दोन वर्षांपासून धीम्या गतीनं सुरू असून करोडो रुपयांचे काम करणाऱ्या ठेकेदाराला मुदतीत काम न केल्यानंतरही आणि पाथर्डी शहरातील नागरिकांचे हाल होत असतानाही जाणीवपूर्वक मुदतवाढ देण्यात आली आहे. आता हे काम कधी पूर्ण होणार या प्रतीक्षेत पाथर्डीकर असून याकडे लोकप्रतिनिधी लक्ष देण्याची गरज पाथर्डीकर बोलून दाखवत आहेत. पालिकेत सध्या प्रशासकीय राज असून लोकनियुक्त प्रतिनिधी नसल्यानं जाब कोणाला विचारावा असा प्रश्न पाथर्डीकरांसमोर उभा आहे. व्यक्तीच्या मृत्यूनंतर अंतिम संस्कारासाठी सुमारे दोन किलोमीटर अंतरावर दुसरी स्मशानभूमी आहे. त्या ठिकाणी जाण्यासाठी रात्री अपरात्री पाऊस, ऊन, अंधार आणि इतर गोष्टींचा त्रास पाथर्डीकरांना सहन करावा लागतोय. या ज्वलंत प्रश्नाकडे मात्र प्रशासन गांभीर्यानं पाहत नसल्यानं नागरिकांमधून नाराजी व्यक्त केली जाते. आनंदनगर ते जानकाबाई स्मशानभूमी हे अंतर सुमारे दोन ते तीन किलोमीटरपेक्षा जास्त आहे. हे अंतर पार करण्यासाठी अभय आव्हाड सामाजिक प्रतिष्ठानचा स्वर्गरथ पाथर्डीकरांच्या सेवेत असल्यानं दुःख कोसळलेल्या परिवाराला त्यामुळे मोठा दिलासा मिळतो, परंतु पालिकेची कुठलीही सोय नाही. वृत्तसंकलन विभाग, पाथर्डी.
सध्या मागच्या दीड दोन वर्षापासनं कोरडगाव रोड अमरधामचं काम चालू आहे. निविदा होऊन ते कामही चालू आहे, परंतु ते काम चालू आहे संतगतीने काम चालू आहे अत्यंत. ते काम संतगतीने चालू असल्यामुळं जानकाबाई रोडला जे अमरधाम आहे आपलं शिरसाट रोडला जानकाबाई अमरधाम नावाने जे अमरधाम आहे त्या अमरधामला पूर्ण शहरभरातून सध्या सध्या आपल्याला दीड दोन वर्षापासून अंत्यसंस्कारासाठी लोकांना डेड बॉड्या न्यावं लागतात. मग आता समजा बुर्डे वस्ती, बालवे वस्ती किंवा हे विजयनगर, वामनगर हे जे लांब लांबचे लोक आहेत किंवा सगळं जे शहराचा हा जो मधला भाग आहे हा सगळा कोरडगाव रोडला जायचा आणि चिंचपूर रोडचा सगळा लगतचा भाग आपला अमरधाम जानकाबाई अमरधामच जात होता. पण आज सगळा शहरातल्या ज्या काही अंत्यविधी होत्या त्या सगळ्या जानकाबाई अमरधामला होत्या. त्या जानकाबाई अमरधामला व्हायला आमचं दुमत नाही आहे, परंतु हे शहराच्या हाकेच्या अंतरावर असलेलं अमरधाम आहे आणि ह्या हाकेच्या अंतरावर असलेल्या अमरधामचं काम जितक्या जलद गतीने व्हायला पाहिजे तितक्या जलद गतीने झालेलं नाही आहे. त्या कामाला मुदत वाढ देण्यात येते तीनदा तीनदा आणि हे देण्याचं काही कारण नाही, कारण का निवेदन दिल्यानंतर ती निवेदन प्राप्त झाली, निवेदन दिली, तुम्हाला वर्क ऑर्डर दिली, निवेदन प्राप्त झाल्यानंतर का तुम तुमचं काम फास्ट करणं आहे, तुम्हाला कामाचा पिरियड दिला असं ठरवून वर्ष, दीड वर्ष, दोन वर्ष, आणि त्या काळात तुमचं ते काम झालं पाहिजे. हे काम करायला ठेकेदाराकडून उशीर होतोय. ते कामाच्या सुरुवातीच्या कामापासून त्याच्यावर पाणी मारायला सुद्धा माणसं नव्हते, ते कामसुद्धा बिगर पाण्या वाचून बरेच दिवस पडून होतं. अशा प्रकारच्या बऱ्याचशा तक्रारी शहरातल्या नागरिकांनी माझ्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्याकडे केल्या होत्या ती. कारण का आरोप प्रत्यारोप करताना सुद्धा कोणावर करावं काय करावं, कारण आम्हीच आमचं म्हणजे आंधळं तर कुत्रपीठ खातं, सत्ता आमचीच, वर इथून तिथून आम्हीच सत्तेत. आणि मग इथं ज्यावेळेस मुख्याधिकाऱ्याच्या माध्यमातून सन्मान्य नेतृत्वाकडून ज्यावेळेस निधी प्राप्त करून दिला जातो त्यावेळेस मुख्याधिकारी साहेबांनी सुद्धा त्याच्या संबंधित बांधकाम विभागाच्या टेबलला सांगून जे संबंधित ठेकेदार आहेत त्यांना सांगून ताबडतोब हे काम मार्गी लावले पाहिजे किंवा आलेल्या तक्रारीचं निरसन केलं पाहिजे. असा काही प्रकार कुठं निदर्शनास येत नाही. आणि वेळोवेळी ज्यावेळेस तक्रारी केल्या जातात, तोंडी तक्रारी करतो समजा मी समजा किंवा काही नागरिक, तर त्या तक्रारी तात्पुरत्या फोन करून म्हणजे आपण काय म्हणतो बोळवण केले जाते. ते ते असा प्रकार होता का म्हणे आणि असा प्रकार होतोय त्याचीही मी ह्या माध्यमातून निंदा करतो. का मागच्या आठवड्यातली जी अंत्यविधी करताना जी जी ससे हेलपाट झाली त्या अशा पद्धतीने होऊ नये. कारण का ह्याचं जर काम लवकर झालं तर इथं बी शहरातल्या मध्यवर्ती भागातल्या लोकांना कोरडवाहू रोडला रोड अमरधामला जायला ते लोकांची स हे व्यवस्था होती. आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये मागच्या चार पाच वर्षापासून अभय आव्हाड सामाजिक प्रतिष्ठानच्या माध्यमातून जो स्वर्गरथ अंत्ययात्रेसाठी उपलब्ध होतो त्याच्यानी अंत्ययात्रा करताना सुसहाय्य होते, अन्यथा खूप त्रास सहन करावा लागला असं लोकांना. अशा पद्धतीचं सगळं आहे. याच्यावर मी ह्या तुमच्या याच्या माध्यमातून मुलाखतीच्या मी प्रशासनाचा धिक्कार करतो.
महान्यूज, तुमचा विश्वास हेच आमचं ध्येय.